कांबळे तर्फे महाड उर्दू शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. रायगड जिल्हा परिषदेच्या कांबळे तर्फे महाड उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनामध्ये सादर केलेल्या विविध कलागुणांना पालकांनी उत्साहामध्ये दाद देऊन कौतुकाची थाप दिली. पटसंख्या घटत असलेल्या या शाळेच्या प्रगतीसाठी शिक्षकांनी केलेल्या प्रयत्नांचे देखील उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. महाड तालुक्यातील कांबळे तर्फे महाड या गावातील उर्दू शाळेची पटसंख्या कमी होत चालली आहे. त्याच शाळेची देखील दयनीय अवस्था झाली होती. अशा परिस्थितीत या ठिकाणी रुजू झालेले मुख्याध्यापक राज अहमद मेहबूब साहब बागवान यांनी अथक मेहनत घेऊन शाळेला उभारणी देण्याचे काम केले. अशा या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी गटशिक्षणाधिकारी श्री राजन सुर्वे, केंद्रप्रमुख अखलाक गोडसे, सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद अली इसाने, कादिर इसाने, पालक शिक्षक कमिटीचे अध्यक्ष अजमत शेख मोहम्मद करबेलकर, उपाध्यक्ष मेहजबीन कारभारी, आसिफ कर्देकर, मुनिरा करबेलकर, करीम दलाल, नाझीम इसाणे, ईसा अली इसाने, सलीम जुवले आदी मान्यवर उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध कला, नृत्य, नाटिका सादर करून शाळेच्या प्रगतीचा एक प्रकारे आढावाच सादर केला. यावेळी बोलताना गटशिक्षणाधिकारी राजन सुर्वे यांनी शाळेच्या प्रगतीसाठी झटणाऱ्या शिक्षकांचे कौतुक करून शाळा आणि शाळा परिसराचा झालेला कायापालट अन्य शिक्षकांसाठी आदर्श असल्याचे स्पष्ट केले. यावेळी केंद्रप्रमुख अखलाल गोडमे यांनी देखील शाळेच्या इमारतीसाठी जिल्हा परिषदेकडून निधी उपलब्ध व्हावा यासाठी कार्यालयाकडून पाठपुरावा केला जावा अशी मागणी केली. या स्नेहसंमेलनामध्ये अंगणवाडीमधील छोट्या बालकांनी देखील आपल्या कलागुणांचे सादरीकरण केले. कांबळीतर्फे महाड गावातील ग्रामस्थांनी तसेच पालकांनी या स्नेहसंमेलनात सादर झालेल्या कलांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी शिक्षिका शिरीन बागवान, नदीम फईम यांच्यासह ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.